विदेशी मद्याचा ट्रक पकडला, राज्य उत्पादन शुल्क विभागाची थेट कारवाई. दारूबंदीच्या नावाखाली तस्करीचा धंदा, नाशिकमध्ये पोलिसांची धडाकेबाज कारवाई. नाशिकमध्ये दारूबंदी गांधी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर धक्कादायक उघड. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने थेट कारवाई करत परराज्यातून आणलं जाणारं विदेशी मद्य वाहतूक करणारं पिकअप पकडलं. या गाडीतून तब्बल 11,55,000 रुपयांचा विदेशी दारूचा साठा सापडल्याने खळबळ उडाली आहे. गरवारे कंपनीच्या गेटसमोर मुंबई आग्रा महामार्गावर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. या वाहनातून Royal Challenge, Royal Stag, All Season, Iconic White आणि 8 PM या ब्रँड्सची परराज्यात विक्रीसाठी असलेली पण महाराष्ट्रात बंदी असलेली दारू जप्त करण्यात आली. दोन्ही आरोपी पालघरमधील असल्याचे समोर आले असून त्यांची नावे प्रदीप सिंग आणि सूर्यप्रकाश विश्वकर्मा अशी आहेत. दारूबंदी सप्ताहातच एवढी मोठी अवैध वाहतूक उघड झाल्याने तपास यंत्रणांमध्ये खळबळ उडाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून नाशिकमध्ये झालेली ही कारवाई आता राज्यभर चर्चेचा विषय ठरली आहे. यामागे आणखी मोठं रॅकेट तर नाही ना, याची चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
Gandhi सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 2.25 कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण 11,55,880 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
सर, कुठून कुठे चाल?
मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 आणि 108 अंतर्गत करण्यात आलेली आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.